अहिल्यानगर शहरातील एकविरा चौक ते पारिजात चौक या मुख्य मार्गावर सध्या ड्रेनेज लाईनचे खोदकाम सुरू आहे मात्र या लाईन शेजारी जमा झालेला कचरा कोणाच्याही लक्षात येत नसल्याने तो थेट ड्रेनेज लाईन मध्ये वाहून जात आहे विशेष म्हणजे या ठिकाणी कुठलाही बॅरिकेड सूचना फलक किंवा संरक्षक व्यवस्था न लावता सरळपणे खोदकाम सुरू आहे जर या ठिकाणी एखादी दुर्दैवी जीवितहानी झाली तर याची जबाबदारी कोण घेणार असा थेट सवाल माजी सैनिक मनसुख वाबळे यांनी उपस्थित केला आहे मी मनसुख वाबळे माझी सैनिक आहे या परिसरातील नागरिक आहे आणि इथलाच रवासी आहे तर ह्या गुडमो रोड आणि पायपलाईन रोडचे कनेक्टेड हा रोडचं काम सध्या चालू आहे हे काम चालू झालेलं हो आहे नऊ मार्चला चालू झालेलं आहे नऊ मार्च पासून आज जुलै महिन्या आलेलं आहे ते ज्या पद्धतीने हा रोडचं रिनोव्हेशनचं काम हाती घेतलेलं आहे त्याचा ते पर्पज असा होता का इथल्या ज्या नाल्या गटारी होत्या ते तर त्या सगळ्या कचरांनी बंद झालेल्या होत्या आणि त्याच्यामुळे कसं होतं ह्या रस्त्यावरचं जे पाणी येत होतं ते नरहरी नगरमध्ये जायचं आणि नरेंद्रनगर मध्ये प्रत्येकाच्या घरांनी पाणी दिसायचं ते ह्या दृष्टिकोनातून म्हणा की हा रोड खराब झाला हे रोड बदलीच्या दृष्टिकोनातून म्हणा तर हा रोडचं काम चालू आहे पण ते काम चालू असताना ज्याची जी काही दक्षता किंवा काळजी घ्यायला पाहिजे ते आज हे पाईप टाकलेले आहेत त्याच्यामध्ये त्याची खोली जवळजवळ दहा ते बारा फुटापर्यंत खोली त्याची आहे आणि अशा याच्या मध्ये दोन्ही साईडनी पाईप लाईन आणि त्याच्या व्यतिरिक्त ड्रेनेज आणि त्याच्या व्यतिरिक्त सेवे पाईपलाईन अशा चार लाईन टाकलेल्या आहेत त्यांनी तर ज्या पद्धतीने हा पाईप टाकलेला आहे तर असा केर कचरा त्याच्या अवतीभोवती पडलेला असतो पावसा पाण्याचा रोज पाऊस येतो त्याच्या दृष्टिकोनातून हे सगळं केर कचरा उचलायला पाहिजे पालिकेने तर तो उचलला जात नाही तो सगळं वाहून ह्या ड्रेनेज मध्ये चाललेला आहे ह्या ड्रेनेज मध्ये गेल्यानंतर आज चालू कामामध्ये जर हे ब्लॉकेज जर झाले तर तुम्ही केलेला हा एवढा मोठा खर्च हा बिलकुल निकामी होणार आहे आणि अशा परिस्थितीमध्ये पालिकेला आपण अनेक वेळेस सांगितलेलं आहे त्याची दक्षता घ्या हे केर कसा उचलून घ्या जेणेकरून हा प्लास्टिक याच्या मध्ये जर गेला मध्ये जर गेला तर हा तुम्ही केलेले कसं हे काही उपयोग होणार नाही हा एवढा मोठा खर्च हा वेस्ट जाणार आहे आणि ह्या नागरिकाच्या वतीने मी ह्या परिसराच्या वतीने मी आपल्याला पुन्हा परत विनंती करू इच्छितो की तुम्ही जे काही काम करतात तर त्याचं काम करत असताना त्याची दक्षता पण घ्या तर एकही ह्या रोडला त्या बॅरिकेड्स लावलेले नाहीत आज मोठे मोड़ मोठे चेंबर्स उघडे करून ठेवलेले आहेत कोणी बी हे चिखला पाण्याचं जर स्लिप होतात अनेक लेडीज गाड्या स्लिप होतात आणि त्या स्लीप झालेली जर एखादी व्यक्ती जर ह्या मध्ये जर पडली याची खोली एवढी आहे तर हा मोठा नुकसान होऊ शकतो याची दक्षता म्हणून तर किमान अधिकारी वर्गाने याच्याकडे लक्ष घातलं पाहिजे आणि ज्या परिसरामध्ये तुम्ही एवढं मोठं प्रगतीचं काम घेतलेल्या हाती तर त्याला चांगलं स्वरूप यावा एवढीच आमची विनंती आहे त्या दृष्टीकोनात तुम्ही दखल करा घ्यावा हीच आमची विनंती आहे तरी माझी पुन्हा परत पालिकेला विनंती आहे आणि जे काही अधिकारी वर्ग आहेत त्यांना विनंती आहे का, का तुम्ही ह्या गोष्टीचं प्रत्यक्ष पाहणी करा आणि जे काही केअर कचरा आहेत वेगवेगळ्या ठिकाणी वे डम्प झालेला कचरा आहे त्याला कोणी गाडी येत नाही उचलायला आणि त्याच्यानंतर जे घंटागाडी आहे त्या ते, ते काही केर कचरा पडलेला उचलत नाही ते फक्त कोणी बास्केटमध्ये आणून जर दिला तेवढाच केर कचरा उचलतात उरलेले ढिगाडे तसेच पडून येतात आणि हे सगळे वाहून ह्या ड्रेनेजमध्ये चाललेले आहेत तर हे ड्रेनेज जर पाहिले तर ज्याची खोली आहे आजच मी त्याला तुम्हाला दिसू शकते तर हे जॅम झालेले आहेत तरी तेवढं सहकार्य करावं एवढेच माझी विनंती धन्यवाद माझं नाव सुंदरदास गिनंदास न्यालणी मी या परिषदेचा नागरिक आहे आमच्या कंपाऊंडची भिंत तोडलेली आज त्याला महिन्याभर झालेलं आहे आमचा आज जाण्याचा रस्ता ते बंद करून टाकलेला आहे फार अडचणी होतात आणि आज दोन तीन महिने झालेले काम चालू झाले पण अजून ते काम काय पूर्ण व्हायना हो फार तकलीफ उरायली हो काहीतरी पालिकेने ह्याच्याबद्दल दखल घ्यायला पाहिजे आणि कामाला क्लिअर करायला पाहिजे ठेकेदार सांगायला विनंती कॉन्ट्रॅक्टरच्या पद्धतीने फक्त दोन मशिनरी करता चे काम करतात आणि चार कर्मचारी त्या चेंबरच्या भोवती काम करताना दिसतात पण जर हे चार कर्मचारी दोन मशिनरी जर हे काम करत राहिले तर असे किती दिवस अजून लागतील हे काम पूर्ण व्हायला आणि जे काही ह्या परिसरातला या, या रस्त्यावरचा जे काही व्यावसायिक बिझनेसमॅन होता त्यांचं मोठं आर्थिक नुकसान होत आहे त्याच्या व्यतिरिक्त जे काही नागरिक त्रास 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 होतो तर हे सगळ्या गोष्टीचं आम्ही कव्हर सहन करायची याच्याबद्दल घ्यावं एवढं त्यांच्या म्हणण्यानुसार नागरिकांचा जीव धोक्यात घालून हे काम करत असलेल्या महापालिका प्रशासनाने व संबंधित ठेकेदाराने या गंभीर निष्काळजीपणाची जबाबदारी घेणे आवश्यक आहे महापालिकेच्या हलगर्जीपणामुळे कचरा उचलला जात नाही ना सुरक्षेची काळजी घेतली जाते हे एक प्रकारे मृत्यूला आमंत्रणच आहे